जय महाराष्ट्र मित्रांनो, आज गावठाण येथे भैरवनाथ महाराजांच्या यात्रानिमित्त भव्य दिव्य छकडी स्पर्धा ठेवण्यात आली आहे. आपणही चाललोय, भेटू मग आपण घाटावरती. गाडी झाली मित्रांनो आपल्याच. बघा परशा खड्डा बघा त्यांनी केवढा गेलाय.
गरिबांना खरोडीच्या.
तो शंकर बघा, शंकर बाबा बघा बसलाय निवांत. इथं स्टॉप होता आणि धागा असतो आपल्या इथं, बघू शकता धागा आहे तिथं. लोणावळ्यामध्ये याच रेस. आज परशासोबत मथुर होता हा. परशाला पाणी करते तिकडं. फायनलसाठी खाली चालवली आता बैला. तिकडं घाट चालू आहे. फायनल चालू झाली मित्रांनो आता.
कसलं भारी दिसत एकदम सप्त पूर्ण.
पेट्रोल चाललाय. पेट्रोलचा मालक बघा. सुंदर चाललाय खाली.
पब्लिकचा बेताज बादशाह म्हणून बैलाची ओळख आहे.
विराट चाललाय खाली. बिनजोड रोनाल्डो चाललाय. बघू शकता फायनलची गर्दी. सनसेट.
एक नंबर फायनल MG लक्षा, 2 नंबर फायनल लक्षाची झाली आहे, 3 नंबर झाली आपली आज. 4 नंबर फायनल झाली आज परशाची आणि मथुरची. मथुर तिकडे आहे, तिकडे चालू. आज 4 नंबर झाली आपल्या परशाची. पहिल्या वेळेस सुट्टी नाही झाली, दुसऱ्या वेळेस झाली. चाललो आहे घरी आता. त्याच्यासोबत मथुर होता, मथुर पण चांगला पडला. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.